जीवनात अचानक अंधार पसरतो. समस्या एकामागून एक डोकावर काढतात. आपल्याला वाटतच की आता काहीच मार्ग नाही. पण हे लक्षात ठेवा, संकट म्हणजे शेवट नसतो. ते स्वामी समर्थांचा एक मोठा इशारा असतो की थांब, तू चुकीच्या दिशेला चालला आहेस, मार्ग बदल. एकदा का तुम्ही नामस्मरण केले की स्वामी तुम्हाला योग्य दिशेला नेऊन ठेवतात. स्वामी समर्थ कधीच जीवनातील अडचणी एकदम हटवत नाहीत. ते तुम्हाला त्या अडचणी पेलण्याची ताकद देतात. जे संकट एखाद्याला मोडून काढतं, तेच संकट तुम्हाला अधिक मजबूत करून पुढे नेण्याचं काम करतं. स्वामींच्या कृपेने तुम्ही पडत नाही, उलट अधिक उंच उठता. काळजी, चिंता, भीती ही सर्व मनाची थकवणारी सावली आहे. आपण कितीही धावपळ केली तरी मन शांत होत नाही. पण जसं आपण जय स्वामी समर्थ हे नाम उच्चारतो, तसं मनाच्या आतून एक शांत लहरी उठतात, जणू स्वामी म्हणत आहेत, घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे.